नमस्कार, मी अरविंद बेंडगा आणि आज आपण आलेलो आहोत वाढवण बंदर, जो पोर्ट वाढवण या ठिकाणी बनणार आहे. या गावातील एका स्थानिकाची आपण भेट घेतलेली आहे आणि नेहमी या वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध होत होता, मात्र प्रशासनाने भूसंपादनाच्या प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण स्थानिकाला भेटून वाढवण बंदर का नकोय याविषयी आणि असे अनेक प्रश्न विचारून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी दादा, पहिला प्रश्न आहे की तुम्हाला वाढवण बंदर का नकोय?
मी निशांत राऊत, इथला भूमिपुत्र स्थानिक. वाढवण बंदर आम्हाला का नकोय असे जर प्रश्न सांगितले तर बरेच प्रश्न आहेत. सर्वात मेन मुद्दा म्हणजे इतकं निसर्गरम्यामध्ये हे नटलेलं आमचं वाढवण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वाढवण का नको तर सरकार वारंवार सांगत आहे की इथे वाढवण बंदर झाल्यानंतर बरेच सारे नोकऱ्या उत्पन्न होतील, पण असं काहीही मिळत नाही. आणि ऑलरेडी आम्ही इकडे पूर्ण वाढवण परिसर म्हणा किंवा आजूबाजूचा पूर्ण परिसर म्हणा, हा पूर्ण परिसर हा विशिष्ट स्वतः आत्मनिर्भर आहे. तो म्हणजे इथे डायमेकिंग सर्वात मोठ्या प्रमाणात होते, दुसरा येथील मासेमारी व्यवसाय आणि तिसरा येथील शेती व्यवसाय. तर सांगायला गेलं तर वाढवण बंदर हे नकोय का, तर आमच्या या समुद्रामध्ये मासे म्हणजे लॉबस्टार, प्रॉन्स, पापलेट, गोळ, दाडा अशा विशिष्ट सुप्रसिद्ध मासे ह्यांचं सर्वात मोठ्या प्रमाणात प्रजनन हे आमच्या वाढवण याच परिसरामध्ये होत असते. म्हणून ह्या पट्ट्याला गोल्डन बेल्ट असेही म्हणतात. तसेच ह्या समुद्रामध्ये आमच्या भागामध्ये सर्वात जास्त मासा हा म्हणजे मारला जातो, म्हणून हा परिसर विशिष्ट मासेमारीसाठी देखील ओळखला जातो. तसेच डायकामाबद्दल जर बोलायला गेलं तर येथील जे कारागीर आहेत हे खूप कुशल कारीगर आहेत. त्यांना कोणत्याही नोकरीची गरज नाही आहे, कारण की तो स्वतः आत्मनिर्भर आहे व जितके कोणी नोकरीला जाऊन जरी समजा कमावणार नाही त्याच्यापेक्षा थोडेफार जास्तीच म्हणा तो स्वतः घरी बसून कमावतो व तो स्वतःचा बिझनेस करतोय. राहिली गोष्ट आणखीन की वाढवण बंदरामुळे काय होणार आहे, तर इकडे पूर्ण हा विनाश होणार आहे वाढवण बंदरामुळे, जो की पूर्ण इकडे कितीतरी टन भराव टाकला जाईल. त्यामुळे जो हा डहाणूचा परिसर आहे तो ग्रीन झोनमध्ये येतो, पूर्ण इथे प्रदूषण होईल व इतका निसर्गरम्य हा जो वाढवण परिसर आहे तो पूर्णपणे जसे आपण शहरी ठिकाणी बघतो पॉल्युशन होते त्याप्रमाणे इथे होईल.
प्रशासनाने आता गेल्या काही 2 दिवसांपासून भूसंपादनाच्या प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे, याविषयी तुमचं मत काय?
भूसंपादनाबद्दल जर बोलायला गेलं ना तर ज्या वेळेला आता 2 दिवसा अगोदर जो कलोलीला सर्वे करण्यात आहे, भूसंपादनाची जी प्रक्रिया चालू झाली त्या ठिकाणी आमच्या इकडले बरेच सारे स्थानिक आणि कलोलीचे पण स्थानिक हे भरपूर प्रमाणात तिथे जमाव केला होता. आणि त्यानंतर तिथे त्यांच्या जे मोठे वरिष्ठ अधिकारी होते त्यांच्यासोबत बोलणं केल्यानंतर ते दाखवायला लागले का आम्ही तुम्हाला नोटीस पाठवलेले आहेत, हे त्यांचा डाटा आहे. परंतु अशा काहीच नोटीस तिथल्या जमीनधारकांना मिळालेल्या नाहीत. तसेच ज्या अनुमती दिली जाते त्या अनुमतीवर त्या एकाच कोणीतरी व्यक्तीने सह्या केल्या होत्या. तसेच एक तिकडला जो स्वतः एक जमीनधारक होता त्याने तिथे एक प्रश्न उपस्थित केला का माझ्याकडे अशी कोणतीही नोटीस आलेली नाही, प्लस जे तुम्ही दाखवताय आणि मी भूसंपादनासाठी तुम्हाला मी नाहरकत देतोय तर माझ्याकडे ही मी सही केलेलीच नाही मिळत, तर मग माझीही सही कोणी केली? ह्या प्रश्नाचं देखील उत्तर प्रशासनाकडे काहीही नव्हतं, वरिष्ठांकडे काहीही नव्हतं. अधिकाऱ्यांना प्रश्न केले असता त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. तरी देखील त्यांनी एक प्रकारे म्हणा पोलीस प्रशासनाच्या दमावर म्हणा किंवा आता हे सरकार चाललं आहे हुकुमशाहीच्या जोरावर, त्याच्या जोरावर म्हणा त्यांनी तो पोलिसाच्या जोरावर पूर्ण जो सर्वे होता किंवा भूसंपादनाच्या काही प्रक्रिया होत्या त्या त्यांनी पार केल्या. परंतु हे एवढंच आहे का हे सरकार किंवा हे अधिकारी फक्त पोलिसांचा वापर करून करत आहेत, त्याला कोणताही कायदा किंवा कायदा सुव्यवस्था त्यांचा पूर्णपणे पालन न करता सर्व ह्या गोष्टी केल्या जात आहेत.
आपण पुढचा प्रश्न दादांकडून जाणून घेणार आहोत की जी डाय मेकिंग संघटना आहे या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जेएनपीटीच्या संस्थेला जाऊन भेट दिली आणि समर्थन दिलं, या संदर्भात तुमचं मत काय?
आमचं मत हे आहे की जी संघटना JNPTला भेटायला गेली होती किंवा त्यांना समर्थन जी देऊन आले, तर ही पूर्णपणे बोगस संस्था आहे. ही संस्थातले जे पदाधिकारी आहेत त्यांनी पूर्ण डायमेकर्सना कोणत्याही विश्वासात न घेता किंवा एक प्रोटोकॉलपणे एक मीटिंग लावली जाते, त्याच्यामध्ये ठराव केला जातो, त्यानंतर सर्वानुमते कोणतीही गोष्ट ठरवून पुढे कोणत्याही संस्थेकडे आपण आपल्या मागण्या म्हणा किंवा आपल्या व्यथा म्हणा त्यांच्यासमोर ज्या मांडल्या जातात, ह्या कोणत्याही प्रकारे त्यांनी पूर्ण डायमेकर्सना न विश्वासात घेता फक्त 4-5 जणांनीच हे पूर्ण कारस्थान केलं आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. तसेच इकडला जो डायमेकर आहे तो पूर्णपणे आक्रोशात आलेला आहे, कारण की हे 5-6 माणूस जी ही गेली होती JNPTच्या भेटीला आणि त्यांच्याकडे जाऊन काही MOU पण सही करून आल्यात असं म्हणतायत, तर जर असं जर त्यांनी केलं असेल तर डायमेकर्स जे हजारोच्या संख्येने आहेत ते त्यांची जागा त्यांना नक्कीच दाखवून देतील. आणि जे हे गेलेले डायमेकर ते डाय काम करणारे पण डायमेकर मिळत नाही, त्यांना डायमेकरमधला ड देखील माहीत नाही मिळत. ते बोगस डायमेकर जे आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी तिथे गेले होते त्यांचा पूर्णपणे कसा त्यांना लाईनला आणायच्यात त्या बंदोबस्त आता आम्ही पूर्ण डायमेकर मिळून करणारच आहोत.
पुढचा प्रश्न आपण दादांना विचारणार आहोत की या प्रकल्पामुळे जीवनशैलीत आणि तुमच्या व्यवसायात कसा फरक पडणार आहे?
आमच्या जीवनशैलीमध्ये हा परिणाम होईल का इकडले जे पूर्ण मासेमारी आहे, जी मच्छीमार लोकांची, ती पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. तसेच इकडले जे बागायतदार आणि शेतमालिक आहेत त्यांच्या पूर्णपणे इकडल्या जमिनी खराब होऊन जाणार. तसेच जो डायमेकर आहे हा देखील देशोधडीला इथे लागणार आहे, कारण की त्यांचा जीवनशैलीमध्ये जे त्यांच्या कस्टमर्स आहेत जे बाहेरून येतात डाई बनवण्यासाठी, इकडे त्यांचा
आपण वाढवण बंदर या ठिकाणचे स्थानिक भूमिपुत्रांशी संवाद साधतोय आणि पुढचा प्रश्न आपण विचारणार आहोत की या वाढवण बंदरामुळे एकीकडे प्रशासनाकडून सांगण्यात येतं की या वाढवण बंदरामुळे भारत देशाचा विकास होणार आहे, आशिया खंडातील सर्वात मोठा हा पोर्ट वाढवण बंदर बनणार आहे, तर विकास होणार आहे, तर तुम्हाला अडचण काय म्हणजे स्थानिकांना?
नाही, अडचण म्हणजे तुम्ही एक कधी पण लक्षात घ्या का जर एखाद्या परिसराचा किंवा त्या ठिकाणचा विनाश होऊन जर विकास होत असेल तर तो विकास काय कामाचा.
आता तुम्हाला मी मोदींजींच्या काही गोष्टी आठवण करून देतो. मोदीजींचे सर्वात मोठी भाषणामध्ये ते कधी पण बोलतात की ग्रीन इंडिया क्लीन इंडिया. ह्याबद्दल मी असं म्हणेन का जर ग्रीन इंडिया क्लीन इंडिया हा जर तुमचा नारा असेल तर एका बाजूला जी ग्रीनरी आहे, आमचा डहाणू जो परिसर ग्रीन झोनमध्ये येतो तो ग्रीन झोनमधला काढून तुम्ही पूर्ण जो ग्रीनरी आहे ती तुम्ही संपवून नष्ट करून तिकडे तुम्ही डेव्हलपमेंट आणून विकास करणार असतील तर ग्रीन झोनचा जो आमचा पट्टा आहे हा पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. तर तिकडे तुमचा ग्रीन इंडिया क्लीन इंडिया कुठे आणि कसा काय हा नारा तुमचा इकडे सेट होतो हे आम्हाला समजत नाही. दुसरी गोष्ट ही की मोदीजी कधी पण म्हणतात की त्याच्या व्यतिरिक्त जसे मोदीजी कधी पण म्हणतात की प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे. अहो, आमची इकडे स्वतःच्या कष्टाने दिवस रात्र एक करून आमच्या डायमेकर्सनी, आमच्या मच्छीमारांनी, आमच्या बागायतदारांनी दिवस रात्र एक करून स्वतःच्या बळावर कष्ट करून स्वतःचे चांगल्या पद्धतीची व्यवस्थित घरे बंगले बांधलेले आहेत. तर ह्या जर तो इकडला स्थानिक स्वतः इतका आत्मनिर्भर आहे तर ते पूर्ण इकडला जो परिसर आहे, प्रत्येकाची घरदार आहेत ती उद्ध्वस्त करून जर विकास होणार असेल तर मग तुमचा नारा हा इकडे पण सेट होत नाही की जो तुमचा नारा चालतो की प्रत्येकाचं हक्काचं घर पाहिजे, तर तुम्ही ही हक्काची स्वतःची स्वबळावर जी घरं बांधली आहेत ती उद्ध्वस्त करून जर विकास करणार असेल तर हा विकास आम्हाला नकोय. तसेच की ह्या गोष्टीवर मोदीजींचा सर्वात जास्त फोकस असते. अहो सर, आम्ही आत्मनिर्भर, पूर्ण आमचा परिसर हा आत्मनिर्भर आहे. स्वतः तो डायमेकर्स कुशल कारीगर आहे, त्याला कोणाच्याच नोकरीची गरज नाही. तो इतका कुशल कारीगर आहे का त्याच्या ज्या डाईज बनतात आमच्या भागामध्ये ह्या पूर्ण इंडियात तर जातात, त्याच्या व्यतिरिक्त बांगलादेश, पाकिस्तान, दुबई, सौदी, तुर्की, ऑस्ट्रेलिया अशा बरेच देशामध्ये आमच्या इकडल्या डाई ऑलरेडी जात आहेत. तर आम्ही स्वतः आत्मनिर्भर आहोत. तर आत्मनिर्भर असलेल्या माणसाला तुम्ही देशोधडीला लावून जर विकास करणार असतील तर तो विकास काय कामाचा. आणि जी संघटना डायमेकर्सच्या नावाखाली JNPTच्या भेटीला जाऊन आली आणि त्यांच्यासोबत जी MOU sign करून आलाय त्याबद्दल आम्ही इकडले स्थानिक आणि हजारोच्या संख्येने असलेले डायमेकर्स हे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहेत आणि त्यांचा सामना देखील त्यांना करावा लागेल. कारण जे जाणारे जे डायमेकर होते ते स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःचं स्वार्थ साधण्यासाठी गेलेले बोगस डायमेकर होते, हे JNPTला समजलं पाहिजे. त्यांनी एकदा इकडे येऊन बघितलं पाहिजे की इकडले खरे डायमेकर्स कोण आहेत. आणि जो इकडल्या परिसरामध्ये आमचा वाढवण बंदराला काल देखील विरोध होता, आज देखील आहे आणि उद्याला देखील राहणार आहे. आणि आम्ही सतत हेच म्हणू, एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द.
पुढचा एक प्रश्न आपण विचारणार आहोत की वाढवण बंदर रद्द व्हावा यासाठी तुमची पुढची पावले काय असतील?
वाढवण बंदर रद्द व्हावा यासाठी आमची प्रक्रिया, आमच्या इकडले जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत किंवा आमच्या इकडल्या वाढवण बंदर समितीचे जे अध्यक्ष आहेत श्री नारायण पाटील, ह्यांनी दिवस रात्र एक करून ते ह्या लढ्याच्या सामोरे जात आहेत. आणि आमची पूर्ण जी प्रक्रिया आहे ती वाढवण बंदराची प्रक्रिया ही न्यायालयामध्ये चालू आहे आणि आमचा न्यायालयावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि इकडले आम्ही सर्व भूमिपुत्र एक होऊन ह्या लढ्याला आणखीन तीव्र करून लढा देत आहोत आणि आम्ही ह्याच्यामध्ये जिंकू हे आमच्या इकडल्या पूर्ण स्थानिकांना आम्हाला विश्वास आहे.
रद्द करा, रद्द करा,
वाढवण बंदर रद्द करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
रद्द करा, रद्द.